बावनकुळेंनी काका मला वाचवा हाकेला ओ दिलाय. अजितदादांचा राजीनामा देणं दुरुच, पण अंबादास दानवेंचा महसूल मंत्र्यांवर घणाघात. मुंढवा येथील वादग्रस्त जमिनीच्या खरेदी व्यवहारावर गैरप्रकाराचे आरोप झाल्यानंतर अमेडिया कंपनीने तो व्यवहार रद्द केला. तथापि या कंपनीला बुडवलेले मुद्रांक शुल्क आणि दंड या स्वरूपात बेचाळीस कोटी रुपयांची वसुली करण्याचे आदेश मुद्रांक शुल्क विभागाने नोटिशीद्वारे दिले होते. या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंढवा येथील वादग्रस्त जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे तर बेचाळीस कोटी रुपयांची नोटीस का दिली असा सवाल उपस्थित केला आहे. बावनकुळे यांनी आपल्या खात्यातीलच अधिकाऱ्यांच्या कृतीवर अविश्वास व्यक्त केल्याचे प्रशासनात आणि राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जाते आहे. आता या प्रकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. अंबादास दानवे एक्सवर पोस्ट करत म्हणाले की तुमच्या विभागाचे अधिकारी दुप्पट दंड भरा म्हणून सांगतात आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तुम्ही म्हणता की तपासावे लागेल. अधिकाऱ्यांचा बळी द्यायचा होता तेव्हा तासाभरात निलंबनाची कागदे थेट बाजारात आणली गेली. आता पार्थ पवारांशी निगडीत निर्णय घ्यायची वेळ आली की यांचा अभ्यास सुरू झाला. काका मला वाचवा या हाकेला ओ दिलेला आहे. बावनकुळे यांनी अजितदादांचा राजीनामा घेणे तो तर दूरच, त्यांच्या या सुपुत्राच्या खिशाला चटका बसणार नाही याची जबाबदारी देवा मेवा भाऊने बावनकुळेंना दिलेली आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही असा हल्लाबोल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर केला गेला आहे.
तहसीलदार काय एवढ्या क्षमतेचा नसतो, तहसीलदारला एवढे अधिकार नसतात, कोणाच्या तरी सांगितल्याशिवाय तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही. आणि म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ पवाराला आणि आणखी बड्या बड्या अधिकाऱ्यांना वाचवणं हे चूक आहे. याच्यात जी चौकशी समिती, याच्यातले अधिकारी सुद्धा संशयास्पद आहे, ज्यांच्या अखत्यारीतच हे प्रकरण झालं ते चौकशी करणार. म्हणजे ज्याने चोरी केली त्याचा तपासच त्याच्याच हातात दिलेला आहे, तर काय चोरी होऊन तपासली जाणार आहे. आणि म्हणून पार्थ पवार प्रकरणात पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, या सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं या सरकार, भारतीय जनता पार्टीचे सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतं, या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करतं.
काका मला वाचवा असा तुमचा उल्लेख आहे ट्विटमध्ये.
बरोबर आहे, कारण परवा शरद पवारांनी जी प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे. शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचवू शकत नाही ना त्याच्यात. याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पार्थ पवार वाचूच शकत नाही. जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावर ज्या बैठका झाल्या, अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं कुठं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळे अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
अं,
सर, याबाबत सांगा ना नक्की, म्हणजे या कारणावरूनच वाद झाला होता मुख्यमंत्री आणि त्यांचा?
त्याच कारण, बाकी कशासाठी केलं ते? हाच विषय. कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार म्हणून.
बरं.
हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. हे काही पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं की आता याची याची सारवासारव करायची. ही मोडस ऑपरेंडी की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार कॉल अटक होऊ शकते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.